कुलावतंस श्री वासराधीश्वर राजराजेश्वर श्रीमान योगी श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी. त्याचप्रमाणे सई पण आपल्या निमंत्रण मानधन उपस्थित राहिलेली आहे. त्यामुळे अंकुश बाबा कदम यांच्यासाठी आणि सईसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि आपल्या नवी मुंबईचा जोश.
बजरंगबली की जय.
सईने सांगितलंय जीव सांभाळा, पण तुमचा जीव तुमच्याकडे आहे का आता? क्या बात है, बहुत बढिया. कारण सगळ्यांचा जीव मला वाटतं भांड्यात पडलेला असेल आता, कारण सई स्वतः भेटायला आलेली आहे. हिरकणी गोविंदा पथक, हिरकणी महिला गोविंदा पथक. सगळ्यांनी मोबाईल आणि एक डीजे दादा, एक ठेका वाजव काहीतरी मोबाईल नाचण्यासाठी. डीजेच्या तालावर सगळ्यांचे मोबाईल.